शिवायचं. आणि आता बघा, आपण ही जी बॅग शिकणार आहोत, आधी सांगितल्याप्रमाणे ही खूप मजबूतातली आणि खूप लांबच्या प्रवासांना वगैरे अशी काही नाही आहे. दोन दिवसाकरता कुठे राहायला जायचं असेल, मित्राकडे, मैत्रिणीकडे, आजीकडे, मावशीकडे, त्याच्यासाठी आपले थोडे दोन दिवसाचे कपडे मावतील अशी बॅग आहे. तर हे आधी डोक्यातनं काढून टाका की खूप मजबूत आहे, मात्र शिवायला तुम्हाला आनंद येईल. आता हे कशी शिवायची आहे, अतिशय सोपी आहे. ह्याच्यात नीट लक्ष द्या. हा एक एक प्रकारचा क्युबॉइड आहे, म्हणजे डस्टरचा वगैरे आकार असतो ना, किंवा कंपास पेटीचा, तशा पद्धतीचा उंच आहे. म्हणजे ह्याच्यात काय केलं आहे बघा, एक हात आयत आहे, तेवढ्याच मापाचा हा मागच्या बाजूला येणार आहे आणि एक खाली, म्हणजे तीन आपल्याला एकसारखे आयत लागणार आहे. आणि हे दोन एका बाजूला आणि एक दुसऱ्या बाजूला, असे दोन वेगळे तुकडे आणि तिसरा हा वर्ण, म्हणजे एकूण आपल्याला किती तुकडे लागणार आहेत बघा, सहा तुकडे लागणार आहेत. आणि जेवढे सहा आत तेवढे सहा बाहेर, आतमध्ये अस्तरसाठी, जसे इथे केलेले मी अस्तर, हे अस्तर. तर आता बघा काय काय आपण करणार आहोत. आणि बेल्टसाठी कापड, तर बेल्टला तुम्हाला त्याच कापडाचं करायचं असलं तर करा, किंवा बाजारात असे विकतचे नायलॉनचे बेल्ट मिळतात ते सरळ विकत आणले तर जास्त सोपं पडेल. त्याला मापं घ्यायची आता पद्धत सांगते तुम्हाला. सगळ्यात पहिले काय करायचं, जी बाजारामध्ये मॅक्सिमम लांबीची चेन मिळते ही सतरा इंचाची आहे, आपल्याकडे ही सतरा इंचाची मिळते, ही बघा ही पूर्ण सतरा इंचाची. तर तेवढ्याच मापानी आपण आयताकार तुकडे घेणार आहोत. हे बघा, हे आयताकार तुकडे त्याच मापाचे घेतले, सतरा इंच, सतरा इंच लांब आणि दहा इंच रुंद, असे मी तीन तुकडे घेतलेले आहेत. तीन तुकडे तुम्हाला कळलं ना, एक असा इकडे होता तुकडा, एक इथे आणि एक खाली, असे तीन तुकडे सतरा बाय दहाचे. तेवढेच तीन तुकडे आपल्याला अस्तरसाठी पण लागणार आहेत सतरा बाय दहाचे, कारण जसा बॉक्स तुम्ही बाहेर करणार तसाच खाली पण असायला पाहिजे. नंतर दोन आपल्याला साईडचे तुकडे हवेत, ते दहा बाय दहाचे दोन आहेत, तसेच दहा बाय दहाचे दोन हे अस्तरासाठी. हे झालं आपलं बॉक्स पूर्ण तयार झाला. आता वरचं झाकण, वरच्या झाकणासाठी काय करायचं आहे, हे जे दोन तुकडे आहेत हे तुमचे आहेत पाच इंच बाय एकोणीस इंच, म्हणजे सतरामध्ये दोन इंच अजून मिसळलेत, पाच इंच बाय एकोणीस इंचाचे हे दोन तुकडे, जे की वरची फ्लॅप अशी येणार आहे. ही जी वरची फ्लॅप आपण दाखवली होती ना, ही एक तुकडा इथे आणि एक तुकडा इथे, तर तो आहे पाच बाय एकोणीस, पाच बाय एकोणीसचे दोन तुकडे हे आणि तेवढेच दोन तुकडे अस्तरासाठी ह्याला आतून लावायला. तर एवढं सा झालं पूर्ण तुमचं सामान, म्हणजे कापड लागणारं जेवढं तुम्हाला शिवायचं. आणि दोन मीटरचे बंद, पूर्ण दोन मीटर लागणार. म्हणजे हा बंद आपण काय करणार आहोत, इथपासून शिव, खालपासून.
आणि जर तुम्हाला कापडाचेच बंदही असे करायचे असतील तर सहा इंच बाय पंचवीस इंच घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे? सहा इंच बाय पंचवीस इंचाचे. आणि मग ते तुम्हाला इथे अडकवावे लागतील, पण ते थोडंसं शिवायला तुम्हाला किचकट जाईल. त्यापेक्षा दोन मीटरचे घेतले तर सरळ खालून येतील आणि त्यांनी पिशवी थोडी मजबूत होईल. अशा पद्धतीने आपण आता हे बॅग शिवायला घेणार आहोत. सगळ्यात आधी आता काय करायचं आहे, पहिला तुकडा घ्यायचा जो सतरा इंच बाय दहा इंचाचा आहे, त्याची सुलट बाजू आपल्याकडे, उलट बाजू ही खाली आहे, त्याला अशी आपण खूण करून घेऊया. उलट बाजूला एखादी खूण करून घेऊ अशी. आता माझ्याचा कपडा कसा झाला एकसारखा दोन्हीकडे असल्याने कळत नाहीये. त्याच्यावरती हे दोन जे आपण दहा बाय दहाचे घेतले होते तुकडे ते ठेवायचे असा, याच्यात उलट बाजू आपल्याकडे, हा दुसरा. आणि काय करायचं, ही जी इकडे एक शिवायचं आणि एक इकडे शिवायचं, म्हणजे हे उघडल्यानंतर मोठं दिसेल. नुसतं इथे आणि इथे शिवायचं, हा एक. असंच तुम्हाला अस्तरासाठी पण करायचं आहे. हे एक तुकडा ह्यातला घ्यायचा, एक तुकडा, आणि दहा इंचाचा एक तुकडा इथे, एक तुकडा इथे, आणि साईडला दोन्ही जोडून घ्यायचं. आता बघा, हे साईडला आपण दोन्हीकडने असं जोडून घेतलेलं आहे. आणि आता हे जे असं तयार झालं तर आता तुम्हाला लक्षात येत असेल की हा तळ भाग आहे आणि साईडचे दोन चौकोन होते त्या बॅगचे ते आहेत. ठीक आहे. आता ह्याच्यानंतर आपण चेन लावून घेऊ. चेनची कशी तयारी करायची ती सांगते. ही जी चेन आहे सतरा इंचाची, त्याच्या दोन्ही एंड्सना आपल्याला टॅब लावायचे आहेत. टॅब लावायचं म्हणजे काय करायचं आहे, पावणे दोन इंच घडीवर ही घडी घेतली कापडाची, ही घडी आहे पावणे दोन इंचाची अशी, आणि हे सुद्धा पावणे दोन इंच असं घेतलं आहे. आणि ते काय करायचं आहे आपण आता हे चेनचा उघडा भाग हे थोडंसं उघडून घ्यायचं आणि हे जे उघडे पार्ट्स आहेत त्यांना थोडं थोडं इथे असं फोल्ड करायचं, एक ह्या टोकाला आणि एक ह्या टोकाला. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ही चेन अशी ठेवायची आहे, हे दोन सुटे भाग, आणि हे वरनं ठेवून आपल्याला शिवण मारायची अशी इथे. तर हे जसं मी एका बाजूचं हे दाखवते तुम्हाला की हे असं आतमध्ये केलेलं आहे आणि वरनं मी पिन लावलेली आहे आणि पिनच्या डाव्या अंगाला तो मेटलचा कडक पार्ट आहे, म्हणजे आपली मशीनची सुई त्याच्यावर आपटणार नाही. आता मी काय करणार आहे, ह्या इथून असं जोडून घेणार आहे, इथून बरोबर. तसंच आता मी इथे पण करीन की हे जे दोन मेटलचे पार्ट आहेत हे हे आतमध्ये राहायला पाहिजेत आणि वरनं हे असं करून मी शिवून घेणार आहे या बाजूनी. ह्या मेटलवरनं कुठल्याही पद्धतीने माझी सुई आपटता कामा नये.
हे बघा, आता हे चेनला आपण टॅब्स लावून झालेले आहेत. टॅब्स लावल्यामुळे बॅग आपली एकदम नीटनेटकी दिसते. मग असे सांगितल्याप्रमाणे आपण असं दोन्हीकडे शिवून घेतलं आहे. आता आपल्याला खांद्याच्या बेल्ट लावण्याची तयारी करायची. तुम्हाला मगाशी सांगितलं तसं तळ आणि साईडचे दोन असे आपले शिवून झालेले होते. आता आपल्याकडला म्हणजे समोरचा आणि मागचा भाग, म्हणजे पुढचा आणि पाठचा असे दोन भागांना आता आपल्याला बेल्ट्स लावायचे आहेत. त्याच्यासाठी मी तुम्हाला दोन मीटरचं असं एक विकतचा बेल्ट घ्यायला सांगितला होता. त्यातला एक मीटर आपण घेतला आहे. दोन मीटरचे दोन तुकडे करायचे म्हणजे एक एक मीटरचे दोन होतील. आणि काय करायचं की ही ही जी होती आपली सतरा इंच होती, बरोबर, आणि हे दहा इंच, तर इथे सहा इंच सोडायचं, इथे सहा इंच सोडायचं आणि बरोबर मध्यभागावरती असं हे बेल्ट जोडायचं आहे. मी आधी टाचणी टाचला आणि वरनं मी परत तुम्हाला दिसत असेल साधारणतः एक अर्धा इंच सोडून दिले, कारण हे इथनं असं फोल्ड होणार आहे, म्हणजे हा बेल्ट आपला इथपर्यंतच येणार आहे. तर काय करायचं, शिवताना कसं लक्षात घ्यायचं आहे की इथून साईडने असं शिवत जायचं, इथपर्यंत पोचलं साधारण ह्या टाचणीची खूण मी केली, इथून परत इकडे वळायचं, हे असं खाली यायचं आणि चौकोन, म्हणजे हा बेल्ट इथे पक्का येईल. तोच प्रकार इथल्यासाठी करायचा आहे. आता ह्याच्यात तुम्हाला मध्ये जर चेन पॉकेट काय लावायचं असेल ते लावा. बेसिकली मी इथे एकदम सोप्या पद्धतीची बॅग शिकवते, त्याच्यात कुठलंच ॲडिशन्स केलेले नाही आहे की आतमध्ये खण बाहेर खण, मग इकडनं ते फॅशनेबल काहीतरी, असं काहीही केलेलं नाही की खूप क्विल्टिंग करून स्पंज घालून आणि गुबगुबीत काहीही नाही आहे. त्यामुळे आधी आपण बेसिक टाईपची आपण ही बॅग शिकतो आहे, तर ह्याच्यामध्ये मी आत्ता त्यामुळे कुठलेच खण लावत नाही आहे, साध साधीशी बॅग. तर आता हे असं असं शिवून घ्यायचं, जसं ह्या फ्लॅपला केलं तसंच दुसऱ्या बॅग फ्लॅपला, ह्या दुसऱ्या ह्याला पण असेच आपल्याला बंद हे असे जोडून घ्यायचे आहेत. म्हणजे ही आपली झाली दर्शनी बाजू आपल्याकडली आणि हा भाग झाला उलटा, आतला भाग झाला. मग आता काय करायचं, आपण हे जे आधी हे शिवून ठेवलेलं होतं ह्याच्यावरती आता हे आपण बेल्ट लावून झालेले आहेत. हा पहिला भाग आहे आणि हा दुसरा भाग, या दोन्ही भागांना आपण बेल्ट लावले आहेत. त्यातला एक प पदर घ्यायचा कुठलाही, ही सुलट बाजू आहे, सुलटवर सुलट ठेवायची अशी, कळलं, सुलटवर सुलट ठेवायची आणि खालून हे असं सरळ हे जोडून घ्यायचं. जसं इथे जोडायचं तसंच ह्या भागाला पण फिरवून घ्यायचं आणि ह्या भागाला हा दुसरा भाग हे असं जोडायचं. बेल्ट हे दोघांचे अमोरासमोर पाहिजे आणि हे खालच्या बाजूला तळाला तळ हा असा जोडून घ्यायचा, म्हणजे इकडे आणि इकडे हे दोन फ्लॅप्स अमोरासमोरचे जोडून घ्यायचे. आता बघा, हे जोडल्यानंतर हे तुमचं हे अशा पद्धतीने दिसेल, एक असं चेकचा आकार तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे कॉर्नर्स जोडायचे आहेत. तर आता मी दाखवते कसं जोडायचं ते. आता काय करा तुम्ही, हा जो पदर आहे हा इकडचा आणि इकडचा आहे असं उचला, असंच्या असं, आणि इथे धरा, जोडा इथे असं, इथे जोडा आणि याला तुम्ही टाचण्या लावून घ्या, म्हणजे हलायचं नाही.
आणि इथे आणि इथे सरळ आपलं आता हे शिवायचं आहे, म्हणजे अशी उभी भिंत तयार झाली. तसंच आता इकडच्या बाजूला करायचं आहे. हा पदर आणि इथे असा काटकोन होता ना, तर हे आणि हे जोडायचं, हे असं धरायचं आणि हे जोडायचं. याला परत एकदा टाचणी लावून घ्या आणि अशी सरळ शिवण मारा. थोडंसं वर खाली झालं तर अजिबात घाबरून जाऊ नका, थोडं मागे पुढे चालतं, तेवढं कापड दाबायचं, कारण काय पहिल्यांदा शिवताय तुम्ही, ॲक्युरेट येईलच असं नाही. तर हे असं आहे ना, हे इथनं आता हे अशी सरळ शिवण मारायची इकडे आणि इकडे, म्हणजे ही एक वॉल तयार झाली. मग जसं इथे केलं तसंच इकडचे चार टोकं हे असं उचलायचं आणि इथे शिवायचं आणि इकडचं टोक घ्यायचं आणि इथे शिवायचं, म्हणजे एक असा बॉक्स तयार होऊन जाईल. आता बघा एक असा हा बॉक्ससारखा तयार झालेला आहे. थोडी थोडी आता तुम्हाला आयडिया यायला लागली असेल की आता हे कसं दिसणार आहे. हा खालचा तळ आहे आणि चारी बाजूनी हे जसं शिवलं तसंच आपण अस्तराच्या कापडाचंही थेट असंच शिवायचं आहे. फक्त फरक काय, अस्तराला बंधन नाही आहे, त्यामुळे अस्तर शिवणं अगदी सहज आहे. पहिल्यांदा तुम्ही अस्तरचं सगळं आतमध्ये असा एक बॉक्स असा तयार करून घ्या, तो मी तुम्हाला आता दाखवते. हा बघा, आता हा एक अस्तराचा बॉक्स मी आधीच करून ठेवलेला होता, ह्याच मापाचा, सगळी आपण तशीच मापं घेतलेली होती, त्या मापाचा आपण एक अस्तराचा बॉक्स करून ठेवलेला आहे. आता ह्याच्यानंतर राहतो राहिला भाग वरच्या बाजूचं जे पॅनल आहे ते लावायचं आहे, तर त्याच्यासाठी सांगते. आता बघा, हा जो वरचा पॅनल होता हा आपण पाच इंच बाय एकोणीस इंचाचे आपण दोन तुकडे घेतलेले होते, पाच इंच रुंदी आणि एकोणीस इंच लांबी असे दोन तुकडे घेतलेले होते, तेवढेच आपण अस्तराचे घेतलेले होते, बरोबर. हे असं आता काय करायचं, याचे जे अरुंद बाजू आहे दोन्ही तिथे शिवायचं आणि ही जी लांबी आहे लांब बाजू त्याला शिवायचं, तीन बाजूंनी शिवायचं आहे, म्हणजे असं यू शेपमध्ये शिवायचं आहे आणि एक बाजू ही इथली अशी तुमची ओपन राहिली पाहिजे. असंच ह्या दोन्ही दुसऱ्या तुकड्यालाही करायचं आहे. हे जे अरुंद आहे दोन्ही पाच पाच इंचाचे, हे दोन्ही टोकं शिवायची आणि ही लांबी शिवायची. हे झालं की हे आपल्याला उलटवून घ्यायचं आहे या अशा पद्धतीने. आणि आता एक तुमच्या लक्षात येत असेल की अस्तरचं कापड हे अगदी आपण ऑर्डिनरी घेतोय आणि बाहेर जी बॅग ज्याची तयार करायची आपल्याला, तर त्याच्यासाठी मी काय केलं, केसमेंटचं कापड घेतलेलं आहे. म्हणजे मार्केटमध्ये पडद्याची कापडं मिळतात बघा, थोडी जाडसर, तर ते जर आपण घेतलं तर थोडंसं खुटखुटीत बॅग तयार होते. तर हे असं उलटवून घ्यायचं, म्हणजे आता सुलट बाजू दोन्हीच्या आपल्याकडे यायला पाहिजेत या अशा पद्धतीने.
हे झालं हे झालं की हे असं अरेंज करायचं, हे असं अरेंज करायचं. आता ही बंद बाजू आणि ही बंद बाजू, तर बंद बाजू आता आमोरासमोर तोंड ठेवायचं बंद बाजूचं, हे असं. आणि ही जी आपण चेन तयार करून ठेवलेली होती त्याचं पण घोडा जो आहे हा खटका हा वरच्या बाजूला येईल असंच करायचं, सुलट बाजू, हे असं. आणि हे आता ह्याच्यावर ठेवून इथून एक सरळ शिवण मारायची आणि हे ह्याच्यावर ठेवून इथून सरळ शिवण, म्हणजे हे बरोबर मध्यभागी आपल्याला ही चेन अटॅच करायची. तर हे सुद्धा काय करायचं, हलू नये म्हणून हे असं ठेवून इथे आधी टाचण्या लावून घ्या तुम्ही आणि मग हे जोडा. असं हे आधी पॅनल तयार करून घ्या. आता बघा हे सगळीकडे मी हे टाचण्याने टाचून घेतलेलं आहे पूर्ण थेटपर्यंत. हे बघा हे सगळं असं हे असं टाचून घेतलेलं आहे. आणि हे आता मी हे असं साईडने असं शिवणार आहे, आधी एकीकडनं आणि मग दुसरीकडनं. ठीक आहे. आता बघा हे पॅनल व्यवस्थित पद्धतीने आपलं हे जोडल्या गेलेलं आहे, पॅनल तयार झालेलं आहे. आता हे पूर्ण चेन जोडल्या गेलेली आहे, मागून हे अशा पद्धतीने दिसेल. आणि बघा चेनचं ऑपरेशन हे अतिशय इझिली आणि छान होतं आहे. आता काय करायचं, हे झाल्यानंतर आपली ही जी मूळ बॅग होती तिला आधी सुलट करून घ्यायचं पूर्णपणे, ही अशी सुलट करून घ्यायची सुलट. आणि ही जी आपली अस्तरची केलेली होती ही उलटच होती, ही अशीच्या अशी ह्याच्या आत टाकायची, अशीच्या अशी उलटच ठेवायची. आणि हे झाल्यानंतर मात्र ह्या शिवणीला शिवणी अशा ह्या त्या जोडत जायचं, हे असं हे शिवणीला शिवण बघायची. आणि काय करायचं आहे, हा जो अस्तराचा भाग होता हा आत वळवायचा आणि हा जो हिस्सा हा पण आत वळवायचा, अर्धा अर्धा इंच दोन्ही. आणि फटाफट आता टाचण्या लावत जायच्या आणि नंतर आपल्याला मग हे शिवायचं आहे. हे दोन्ही आता मी असं जोडून घेतले, आत वळवलं आहे आणि आता ह्याला मी टाचण्या लावत जाणार. तुम्हाला आता हळूहळू आयडिया येईल. हे हे जोडलं, तसंच परत आता इथे जरासं हे वळवलं आणि हे इथे हे शिवणीला शिवण बरोबर लागली पाहिजे, हे याचं मात्र लक्ष ठेवायचं प्रत्येक वेळेला की शिवणीला शिवण जोडल्या गेली पाहिजे. असं संपूर्ण आपल्याला हे करत यायचं आहे. या बेल्टच्या इथे आठवते तुम्हाला, आधीच आपण हे कमी घेतलं होतं ना, अर्धा इंच वरनं सोडलेलंच होतं. हे असं हे इथे टक करायचं आहे असं. हे असं संपूर्ण बॅगेला गोलाईमध्ये आपल्याला हे असं जोडत जायचं आहे.
आता बघा, हे सगळीकडनं आपण हे आतमध्ये ह्या पट्टी वळवून हे सगळं टाचून घेतलेलं टाचण्यांनी. आता आपल्याला काय करायचं, पॅनल लावायचं. आधी शिवू नका, शिवायची घाई नाही करायची. आता आपण पॅनल ठेवू. तर पॅनल ठेवायला काय करायचं आहे, असं फ्लॅट तुम्ही आधी असं अंथरून घ्या, अशा पद्धतीने याला फ्लॅट करून घ्या पूर्णपणे. त्याच्यानंतर पॅनल घ्या. पॅनलचे आता ही जे उघडे पदर आहेत दोन, हे आपल्याला ह्याच्या आत टक करायचे आहेत. काय करायचं, ही शिवण आहे आणि ही शिवण, तर हे शिवणीपासून आधी बघायचे. कदाचित थोडंसं पुढे जाऊ शकतं तुमचं, एक एक इंच दोन्हीकडने पुढे गेल्यासारखं तुम्हाला वाटेल. घाबरून जाऊ नका अजिबात. हे जसं पुढे गेलं त्याच अंतरावरती त्याला जोडायला सुरुवात करायची. म्हणजे हे असं टाचणी काढायची, ह्याच्या आत हे कापड दाबायचं आणि मग ह्याला वरून टाचणी लावायची. हे असं परत इकडलीही काढायची टाचणी आणि हे आतमध्ये घालायचं. हे असं आत हळूहळू हे आता हे सरकवत जायचं आपल्याला, असे आतमध्ये हे घालायचं आणि हे जोडत जायचं आहे. तर हे कसं क-, उघड, ही सरळ चेन उघडायची, आपला हात आतमध्ये इथनं घालायचा आणि हे वरनं जॉईन करत जायचं आहे. आता बघा, हे आपण फक्त हे जी सरळ फ्लॅप आहे हे असा भागच फक्त टाचून घेतलेला आहे, हा असा आणि असा अमोरासमोरचा. हे साईडचं अजून ओपन आहे, हे सगळ्यात शेवटी जोडायचं आहे. तर आता काय करायचं, मशीनवरती ही इथे असं सरळ हे जोडायचं, हे सरळ इथे आणि हे सरळ इथे, आणि नंतर ते जोडून झालं की मग नंतर हे भाग जोडून टाकायचे की तुमची बॅग रेडी. नंतर हे असं आणि आतमध्ये घालायचं, हे जी मधली गॅप आहे त्याच्या आत घालायचं, ही बॅग आपली रेडी होणार. आता बघा, हे आपलं हे असं जोडून झालेलं आहे, हे इथे सरळ आणि हे इथे सरळ. हा पार्ट शिवायला जरा कठीण जातो थोडासा. तर शिवताना काय करायचं, चेन ही उघडी ठेवायची आणि मशिनीच्या आतमध्ये असं घालून हळूहळू हळूहळू हे शिवायचं, पूर्ण इथनं सरळ आणि इथनं सरळ, इथून सरळ. आता फक्त हा आपला हे दोन भाग राहिले, हा एंड आणि हा एंड, ह्यांनाच फक्त बंद करायचं. त्याला पण बंद करताना काय करायचं, हे जे आहे ह्याच्या आतमध्ये ह्या पार्टला टक करायचं आतमध्ये असं, आणि मग वरनं मशीन मारायची आहे. इथे एकदा जोडायचं आणि असं दुसऱ्या बाजूने, की आपली ही बॅग तयार झाली.
बघा आता तुम्हाला समजा जर ते आतमध्ये टक करून नसेल जोडतायत तर वरच्यावरच सरळ जोडा, सरळ वरच्यावर जोडा, दोन मशीनी मारा, म्हणजे ही छान मजबूत तयार होऊन जाईल. आता ही आपली मस्तपैकी टकाटक एक प्रवासी बॅग तयार झालेली आहे. छान प्रवासी बॅग म्हणजे सांगितलं जसं ते थोड्या वेळापुरती इकडून तिकडे न्यायला, अगदी खूप पण हलकी नाही आहे आणि अतिमजबूत पण नाही आहे, साधारण मध्यम आहे. त्याच्यात एकदा सामान भरलं की त्याचा बरोबर छान असा आकार तयार होतो. ही बघा आता ही मस्तपैकी आपली ही बॅग तयार झालेली आहे. सामान विमान भरल्यानंतर त्याचा चांगला आकार दिसतोय. आणि तुम्हाला जर का टॅब नसतील लावायचे ना तर अजिबात लावू नका, तशीसुद्धा शिवता येते बिना टॅबची सुद्धा, कारण एकूण ते सतरा इंच इथपर्यंत पोचणारच आहे, त्यामुळे काही विशेष फरक पडत नाही. तर ही अशी आपली सुबक सुरेख बॅग तयार झालेली प्रवास.